नमस्कार मित्रांनो, मी सचिन स्वागत करतो गावचा निसर्ग या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि आजची अपडेट आहे बी एस व डि के ग्रुप यांच्या वतीने भव्य दिव्य बैलगाडी शर्यत दिनांक अकरा दहा दोन हजार चोवीस रोजी ही शर्यत होणार आहे, सकाळी नऊ वाजता. ठिकाण आहे हरोली माळ जांभळीपट्टा. आणि येथील बक्षिसे पाहूया आपण. जनरल ब गटाचा बैल व चौसाच्या आतील एक बैल गट यांची बक्षिसे आहेत. प्रथम क्रमांक आहे दोन स्प्लेंडर गाडी, द्वितीय क्रमांक आहे एक स्प्लेंडर गाडी आणि तृतीय क्रमांक आहे शाईन गाडी आणि चतुर्थ क्रमांक आहे L E D T V. आणि यांची प्रवेश फी आहे पंधरा हजार शंभर रुपये. दुसरा दुसरा गट प्रथम क्रमांक पंधरा हजार पाचशे पंचावन्न रुपये, द्वितीय क्रमांक नऊ हजार नऊशे नव्याण्णव रुपये आणि तृतीय क्रमांक आहे सहा हजार सहाशे सहासष्ट रुपये. आणि दुसरा दुसरा गटाची प्रवेश फी आहे एक हजार पाचशे रुपये. नवतर आदत खोंड खोंड गट प्रथम क्रमांक अकरा हजार एकशे अकरा रुपये, द्वितीय क्रमांक सात हजार सातशे सत्याहत्तर रुपये आणि तृतीय क्रमांक आहे पाच हजार पाचशे पंचावन्न रुपये. अटी व नियम तुम्हाला माहीतच असेल. मैदान हे करेक्ट शासनाच्या नियमानुसार होणार आहे. बिना लाठीकाठी बिना बॅटरी होईल. या स्पर्धेत दानोळी गावातील बैल व दानोळी गावातील गाडीवान गाडीवानला प्रवेश दिला जाणार नाही. प्रवेश फी सहा तारखेच्या आत जमा करून घेतली जाईल. सहा तारखेनंतर एकही गाडी नोंद करून घेणार नाहीत. जनरल ब गटात चौदा गाड्याच्या वर एकही गाडी नोंद करून घेतली जाणार नाही. गाड्या चिठ्ठी उधळूनच नंबर प्रमाणे लावल्या जातील. हे आहेत अटी व नियम. पंच कमिटी बी एस व डि के ग्रुप शर्यतप्रेमी दानोळी असे आहेत दानोळी बैलगाडी शर्यतीतील बक्षिसे.